Audio Jungle. Audio Jungle.
Conductor काय म्हणजे टेंडर घेऊन निघून जाणार, यांचं काय काम आहे?
पण आपली जागा पण आणि इथे कसं आहे,
साहेब माझं आहे का जागा त्याचा नाही ना, तो लुपट कुणाचा नगरपालिकेचा त्याचा आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे.
याच्यामध्ये नागरिकांचा काय दोष आहे?
नाही नाही, नागरिकांचं आम्ही हेच नाही करत.
दोष दोष आहे का? आता तुम्हाला लाकडं समजा इथे आणलात ना तुम्ही, तीच लाकडं तुम्ही ठेवू शकता ना नगरपालिकेच्या प्लॉट नाहीत का? ब्रिजच्या खाली एवढी जागा आहे, तिथे करा ना जाळी मारून, ते झाडं झाडं ठेवा तिकडे. उधर उधर रखो ब्रिज के नीचे जाली मारो, उधर टेम्पररी वॉचमैन बिठाओ, ये सामान उधर डालो. नगर पालिका के अंडर में ना एम एस एम एस मग विषय संपला ना.
नाही, हे सगळं तसंच करतोय साहेब. आता हे सगळं तिकडे शिफ्ट करतोय.
मग इतना टेक्निकल हम लोग थोड़ी समझाने का जरूरत है आपको. ब्रिज के नीचे जागा है, एम एम आर डी होगा, M S R D C को जिसको आपको बोलने का ले लो, जा, जा, जाली मारे के.
नाही, तिकडे शिफ्ट
असं नाही चालत ना, छूट जाएगा ना कि हमारा फिर उधर ये हो जाएगा, क्या नाम है, दावा बढ़ने जाएगा. भावना सुटलेल्या आहेत त्या माणसाचा, कोणाचा पुतण्या, कोणाचा मुलगा, कोणाची मुलगी, तर त्याच्यामध्ये गाडली गेलेली आहे. त्याच्यावर तुम्ही त्याच्या मुंडा ठेवणार, फळी ठेवणार, तिथे लघवीला जाणार, चालतं का? असं नाही चालत ना. मला ताबडतोब तिकडनं मा सामान हटवा आणि हे रेती आणि वीट आणि हे उच उचलायला पाहिजे संध्याकाळपर्यंत. कारण का नाही उद्या मी तो काम बंद करणार तुम्हाला. मी एक पण डेड बॉडी एक पण डेड बॉडी आतमध्ये आणायला देणार नाही.
दोन दिवसात साहेब,
काय होईल तर.
दोन दिवसात तुम्ही.
या ठिकाणी छोट्या मुलांची दफनभूमी आहे, त्या ठिकाणी जो आहे पूर्ण मटेरियल टाकून ठेवलेलं आहे, ते आपण पाहूया. या ठिकाणी याच्याच खाली जे आहे ते छोट्या मुलांचं दफन करण्यात आलेलं जो ही जागा आहे याच्यावरती बघा आपण पाहू शकतो की या ठिकाणी खडी टाकलेली आहे. याच्यावरच संदीप राणे साहेब यांनी आक्षेप घेतलेला आहे की या ठिकाणी कोणत्याही प्रकारची विटंबना झाली नाही पाहिजे असं त्यांनी सांगितलेलं आहे. परत आपण पाहू शकता या ठिकाणी जे आहे ते सळया जो सळई जो टाकलेले आहे या ठिकाणी ही छोट्या मुलांचे काही समाजामध्ये जे दफन करण्याचे जे प्रकार आहेत, लिंगायत समाज आहे, असे विविध समाज आहेत ज्यांच्यामध्ये दफन देह केला जातो. या ठिकाणी असे देह या ठिकाणी दफन केलेले आहेत. ह्याच्यावरती मोठ्या प्रमाणात सळई या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. याचंही कुठेतरी विटंबना होऊ नये असं या ठिकाणी संदीप राणे साहेबांनी सांगितलेलं आहे की महानगरपालिकेला ठणकावून सांगितलेलं आहे की जर तुम्ही या सर्व विषयाचं गांभीर्य न समजून घेता जर हे काम अशाच पद्धतीने विटंबना करत अगर तुम्ही करत असाल तर मी हिंदू धर्माचं संरक्षक संरक्षण करण्यासाठी या सर्व विषयाला हात घालून मीरा भाईंदर महानगरपालिकेवरती मोर्चा आणेल.
आपण पाहतात संदीप राणे साहेबांनी जो शेडचा मुद्दा या ठिकाणी घेतला तो हाच शेड आहे. याच ठिकाणा ठिकाणावरती जे अंत्यविधी करण्यासाठी जे लावलेले हे इंगल वगैरे आहेत आणि ह्याच शेडमध्ये जे आहे लाईटची उपलब्धता नाही असं या ठिकाणी संदीप राणे साहेबांनी सांगितलं. आपण पाहतात याच ठिकाणी जे पत्रे वगैरे जे पडलेले आहेत तेच पत्रे जे आहेत ह्याच पत्र्याने इकडे मोठा शेड मारलेला होता, परंतु तो शेड जो आहे या ठिकाणी काम करण्यासाठी म्हणून हा शेड काढून टाकण्यात आलेला आहे. त्याचे जे पत्रे आहेत आणि या ठिकाणी जे शटर आपण पाहत आहेत या शटरच्या आत जे इलेक्ट्रिक जे दहन करण्याचा जो इलेक्ट्रिक मशीन असते ती ह्याच ठिकाणी आहे आणि याही इलेक्ट्रिक मशीनचे जे आहेत तुकडे तुकडे करून या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टरने त्याची लापरवाही केलेली.
काशिमीरा काशिमीरा स्मशानभूमीमध्ये मी आता इथे आहे. या ठिकाणी हिंदू संस्कृतीच्या प्रमाणे जर विधी विधी करण्यासाठी जागा नाही आहे, काय नाही, त्या ठिकाणी पंखे नाही, त्या ठिकाणी लाईट नाही आहे, कसं चालणार कसं साहेब? नगरपालिकेचे अधिकारी करतायत काय? हा मोठा प्रश्नचिन्ह आमच्यासमोर. नाही मग तुम्ही या ना, आम्ही आम्ही आहोत इथे. कारण त्या ठिकाणी लहान मुलांना गा गाडण्यासाठी जे तुम्ही जे जागा बनवली आहे त्या ठिकाणी तुम्ही सळे, रिमे, सिमेंट, रेती वगैरे टाकून ठेवले. हां, मग करा ना, तर मी उद्या ना आंदोलन करणार बसताना करा. ह्या विषय मी सोडता कामा नाही, कारण ह्या हिंद आपल्या तुम्हाला माहिती आहे या हिंदू संस्कृतीप्रमाणे आपल्याला विधी करायला लागतात. विधी करण्यासाठी केवढी जागा लागते वगैरे सगळं मला माहिती. मला ताबडतोब नाही म्हणून सांगतो, मी काय बोलतो, मी तुम्हाला कळकळीची विनंती करतोय, कुठले विटंबना होता कामा नाही. मी काय नाही का सांगतो मग, हो, तुम्ही अधिकार हो तुम्ही अधिकाऱ्यांनी लक्ष द्यायला पाहिजे ना याच्यावर. कॉन्ट्रॅक्टर मनमानी करतोय, कॉन्ट्रॅक्टर जर विटा कशा वापरतोय, सिमेंट रेती कशी वापरतोय, याच्यावर लक्ष तुमचा पाहिजे ना साहेब. मला मला याच्याबद्दल मला ताबडतोब तुमचा फोन यायला पाहिजे तरच, नाही तर मी उद्या मी काहीतरी आंदोलन करणार. कारण मला आता कुठे नागरिकांचे फोन यायला लागलेत आम्हाला की साहेब अशी विटंबना होते आपल्या हिंदू संस्कृती. तर तसं होता कामा नाही. मला ताबडतोब जरा रिप्लाय द्या. वानखडे कुठे तुमच्याबरोबर? ओके, वानखडे वानखडे होते.
नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मी आज काशिमीरा स्मशानभूमी या ठिकाणी उभा आहे. या ठिकाणी जे आहे स्मशानाचा जो विषय काल आम्ही लागलीच आमच्या महाराष्ट्र न्यूज नेटवर्कच्या बातमीमध्ये दाखवला होता आणि त्याचीच दखल घेत या ठिकाणी महाराष्ट्र निर्माण सेनेचे मीरा भाईंदरचे शहर प्रमुख जे आहेत त्यांनी या ठिकाणी आज भेट देऊन या सर्व विषयाची दखल घेत महानगरपालिकेला चेतावणी दिलेली आहे की मीरा भाईंदर महानगरपालिकेने या सर्व कारभाराचं व्यवस्थित या ठिकाणी हे करण्यात यावं. जे चुना लावण्याचे जे काम या ठिकाणी केले जात आहेत, ठिसूळ प्रकारचे जे विटा वापरल्या जात आहेत, ग्रीप पावडरने जे बांधकाम केलं जात आहे, हे सर्व झालं नाही पाहिजे. जे काम या ठिकाणी सुशोभीकरण जे व्यवस्थित जे करण्यात येणार आहे ते चांगल्या क्वालिटीचं व्हावं, उच्च दर्जाचं व्हावं, यासाठी या ठिकाणी संदीप राणे साहेबांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. चला तर मग पाहूया या ठिकाणी मीरा भाईंदर शहराचे शहर प्रमुख, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहर प्रमुख संदीप राणे साहेब यांची प्रतिक्रिया काय सांगत आहेत, या सर्व विषयावर कशी आपली प्रतिक्रिया व्यक्त करत आहेत पाहूया पुढील बातमीमध्ये. नमस्कार, जय महाराष्ट्र. काय सांगाल राणे साहेब, आज तुम्ही काशिमीरा स्मशानभूमी जी आहे काशिमीराची, जी स्मशानभूमी दोन लाख लोकांसाठी या ठिकाणी उपयोगाला येते, त्या स्मशानभूमीमध्ये बांधकाम चालू आहे, परंतु ते बांधकाम निकृष्ट दर्जाचं केलं जात आहे, काय सांगाल?
तुम्ही बघत असाल आपण काशिमीरा स्मशानभूमी या ठिकाणी आपण उभे आहोत. या ठिकाणी तुम्ही बघत असाल की ह्याचं एक दुरुस्तीचं काम चालू आहे आणि किती खराब पद्धतीने काम चालू आहे हे ज्वलंत उदाहरण म्हणजे तुम्ही तुमच्यासमोर बघू शकता. या ठिकाणी टेम्पररी त्या लोकांनी एक जाळ्यासाठी या ठिकाणी काहीतरी बंदोबस्त केलेला आहे. ती पण जागा म्हणजे पाहिजे अशी काय त्यांनी बनवलेली नाही आहे. आणि या तुम्ही बघत असाल या ठिकाणी बांधकाम करण्याचा जे त्यांचा प प्रकार आहे, वीट वीट तुम्ही बघत असाल विटा कशा वापरलेल्या आहेत, रेती कशी आहे, एकदम म्हणजे थर्ड क्लास क्वालिटीचं मटेरियल वापरलेलं आहे. तर मीरा भाईंदर महानगरपालिकेचे अधिकारी हे भ्रष्ट अधिकारी जे काही आहेत त्याच्यामुळे काम घडतं आहे. आज तुम्ही लक्ष लक्षात ठेवा की माणूस मेल्यानंतर पण सुद्धा सुटका नाही, इथे अशी मीरा भाईंदरमध्ये परिस्थिती आहे. मी आयुक्तांना या सांगतो आणि जे त्या संबंधित इंजिनियर असतील यांना या व्हिडिओच्या माध्यमातून चेतावणी देतो आहे की ह्याच्यावर काळजी घ्या आणि हे चांगल्या प्रकारचं चांगल्या दर्जेदार काम व्हावं यासाठी महाराष्ट्र सेनेचे सर्व शिष्टमंडळ या ठिकाणी आलेले आहेत. आम्हाला नागरिकांकडनं आम्हाला फोन आले की साहेब त्या ठिकाणी भोंगळ कारभार चालू आहे, त्या ठिकाणी तुम्ही लक्ष महाराष्ट्र सेनेने घालावा अशी विनंती केली म्हणून आम्ही आज या ठिकाणी आलेलो आहे. तर मला वाटतं या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टर असतील आणि अधिकारी असतील यांना जाब विचारण्याचं काम सन्मानाने आमचे हे असतील, आयुक्त असतील यांनी करावा, जेणेकरून जर ह्यांच्या कामामध्ये सुधारणा नाही झाली तर आम्ही महाराष्ट्र सेनेत आंदोलन करू आणि काम बंद पडू. कारण मेल्यानंतर माणूस मेल्यानंतर सुद्धा त्याला जर सुटका मिळत नसेल आणि त्यांचे नातेवाईक जे येतील, जर जर पूजापाठ जे त्यांची विधी असतील ते करण्यासाठी जर त्यांना योग्य तर ते त्या ठिकाणी जागा नसेल, याचा अर्थ समजायचा काय? म्हणजे तुम्ही हिंदू संस्कृतीचा जो आहे त्याला कुठेतरी म्हणजे वेठी धरताय की काय, असं ज्वलनचित्र या ठिकाणी बघायला मिळालं आहे. कुठल्याही या ठिकाणी नियोजन नसल्यामुळे या ठिकाणी अडचणी होते. पावसाचा दिवस आहे, या ठिकाणी ज्या ठिकाणी जाळण्याचा या लोकांनी आता बंदोबस्त करून दिलेला आहे त्या ठिकाणी पाणी नाही, लाईट नाही, त्या ठिकाणी एक्झॉस्ट नाही आहे, त्या ठिकाणी अतिशय म्हणजे शेड उभं राहण्यासाठी जागा नाही, त्या विधी कशी करू शकतात? त्यामुळे मला या अधिकाऱ्यांना क कळकळून सांगायचं आहे की या गोष्टीवर लक्ष द्या आणि हे जर थर्ड क्लासचं काम चालू आहे ताबडतोब थांबण्या थांबवण्यात यावं, चांगल्या क्वालिटीचं काम व्हावं हे मनापासून आमची इच्छा आहे. महाराष्ट्र
साहेब, ह्या जो शेड जो बनवलेला आहे, तात्पुरता स्वरूपाचा शेड बनवू बनवलेला आहे, त्याच्यामध्ये अंत्यविधी केला जातो, परंतु त्याच्यामध्ये लाईटची व्यवस्था नाही आहे आणि या ठिकाणी जे आहे जो स्टाफ आहे तो एक केवळ एकच पोरगा आहे. काल इथे एक जो मयत झालेला व्यक्ती जो होता त्याची ज्या ठिकाणी इथं जाळ लावण्यात आलं, ते अंत्यविधी करण्यात आली, त्यावेळेस लाईटची उपलब्धता नव्हती.
हा अधिकाऱ्यांचा दुर्लक्ष पण आहे का, काय सांगाल?
एकशे टक्के हे भ्रष्ट जे अधिकारी येत नाही ना, फक्त आपली खुर्च्या गरम करायच्या आणि पाकिट कुठे मिळतं ह्याचं फक्त लक्ष द्यायचं, असं त्यांची भूमिका आहे. मला वाटतं त्यांना मी परत या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, तुम्ही बघत असाल त्या ठिकाणी लहान मुलं जेव्हा मृत्युमुखी होतात त्या ठिकाणी मागे जागा आहे, तुम्ही बघत असाल या व्हिडिओच्या माध्यमातून लोकांना दाखवा आणि कमिशनरला दाखवा, कमिशनरचे डोके डो-, डोळे उघडायला पाहिजेत का ह्या गोष्टी जर, जर मूलभूत सुविधा तुम्ही जर देऊ शकत नसाल, शोकांतिका आहे. मीरा भाईंदरचे ब-, का नागरिक तुमच्याकडे टॅक्स भरतायत, तुम्हाला सगळं कर भरतायत, त्याच्यानंतर सुद्धा ही जर ब-, वागणूक मिळत असेल त्या अधिकाऱ्यांचं करायचं काय? लहान मुलं जिथे त्या ठिकाणी मृत्यू प-, झाल्यानंतर त्या ठिकाणी काढण्याचा जो जागा आहे ती जागा तुम्ही बघाल त्या ठिकाणी ते सिमेंट रेती ठेवलं आहे, त्या ठिकाणी त्यांचं बांधकामचं सामान ठेवलं आहे, म्हणजे काय विटंबना चालली आहे हिंदू धर्माच्या नावाने, म्हणजे ज्या ह्याच्या विटंबना चालली आहे, हे कुठे थांबवावं. महाराष्ट्र महासेनेतर्फे जाब विचारण्यात येतोय आणि लवकरच आम्ही आय-, आयुक्तांना भेटणार आहोत आणि या विषयात गांभीर्याने घ्यावं या उद्देशाने आम्ही त्या ठिकाणी भेटून आम्ही एकशे टक्के भ्रष्ट अधिकारी या ठिकाणी आहेत, त्या ठिकाणी जे थर्ड क्लास काम चालू आहे हे ताबडतोब थांबवण्यात यावं.
या कामामध्ये चुन्ना लावण्याचं काम केलं जात आहे,
हे जे विटा आहेत हे आम्ही वापरू देणार नाही, या विटा त्यांनी परत घेऊन जावं, चांगल्या क्वालिटीच्या विटा आणावं. आज तुम्ही रेती बघा, रेती या ठिकाणी अक्षरशः भुसा आणलाय, त्या ठिकाणी अशी जर थर्ड क्लास कामं करत असतील ते खपवून घेतलं जाणार नाही. तुम्ही लोकांचे टॅक्स घेता तर त्याचा मोबदला त्या लोकांना मिळाला पाहिजे, ही आमची प्रामाणिक भूमिका आहे. महाराष्ट्र माझ्याने या विषय ध-, धरून धरेल आणि तुमच्या माध्यमातून सांगतो परत एकदा आयुक्तांना याच्या जातीने आपण लक्ष घालावं, ही प्रामाणिक इच्छा आमची आहे.
काय भूमिका असणार आहे जर समजा या विषयावर दुर्लक्ष केलं तर?
आम्ही आत्ताच आयुक्तांना पत्र लिहितो आणि त्याच्या ताबडतोब ते तोडगा काढायला सांगतो. जर थर्ड क्लास क्वालिटीचं काम नाही थांबलं तर त्याच्या आम्ही महाराष्ट्र माझ्यांना आंदोलन करू, या गेटवरच या गेटवरच आंदोलन करू आणि जी बॉडी येईल ती बॉडी आम्ही जोपर्यंत आयुक्ताकडे येत नाही तोपर्यंत आम्ही उचलण्याची एक अशी भूमिका घेऊ. लक्षात घ्या, नागरिक आता त्रस्त झाले, नागरिकांनी आम्हाला फोन केला आहे, ह्याचा अर्थ कुठे समजून जा तुम्ही नगरपालिकेचे किती दुर्लक्ष होत आहे, त्यांनी कुठे ना कुठेतरी एक अडचण निर्माण झाली असेल म्हणून आम्हाला फोन केला आहे. आम्ही त्या हिशोबाने या ठिकाणी आलेलो आहोत, लवकरात लवकर तोडगा निघावा ही आमची इच्छा.
हा जो ते हा जो ठेकेदार जो आहे या ज्यांना हे काम भेटलेलं आहे, तुम्हाला काय वाटतं त्यांचा ठेका रद्द करून दुसऱ्याला देण्यात यावा असं काय तुमची?
एकशे एक टक्के ते जर काम जर व्यवस्थित होत नसेल तर त्याला ठेका देऊन फायदा काय? जर नॉर्म्सप्रमाणे जर त्याच्या स्प-, प्रोसिजरप्रमाणे त्याच्या स्पेसिफिकेशनप्रमाणे जर काम होत नसेल तर त्याच्यावर नक्की, नक्की गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. कारण ह्या गोष्टीसाठी जर तुम्ही असे हलगर्जीपणा करत असाल आणि कुठल्या अधिकारी या ठिकाणी पाठीस वेठीस धरत असेल त्याला तर नक्कीच त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे, आमची मागणी आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.